श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजपासून मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. हा महत्त्वाचा आणि पवित्र महिना यंदा एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मार्गशीर्ष महिना आलेला आहे. मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिना एवढाच पवित्र मानला गेला आहे. या महिन्यात माता लक्ष्मीची उपासना करणं, भगवान विष्णूची सेवा करणं, दानधर्म करणं अतिशय महत्त्वाचं मानलं गेलं आहे. या मार्गशीर्ष महिन्यातही सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार. आता भले तुम्ही मार्गशीर्ष गुरुवार करणार असाल किंवा नसाल, पण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही गोष्टींचं पालन करणं आपल्या घरात महत्त्वाचं आहे. ते कुठलं, महिलांनी कुठल्या चुका करू नये तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मार्गशीर्ष महिना महिलांसाठी खूप खास असतो. चौथा गुरुवार हा अठरा डिसेंबरला आहे आणि पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबरला असणार आहे. अठरा डिसेंबरलाच आपल्याला व्रताची सांगता करायची आहे, व्रताचं उद्यापन करायचं आहे. पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबर, दुसरा गुरुवार चार डिसेंबर, तिसरा गुरुवार अकरा डिसेंबर, चौथा गुरुवार हा अठरा डिसेंबरला आहे. बऱ्याच घरात मार्गशीर्ष गुरुवार केले जातात. भले तुम्ही गुरुवार करणार असाल किंवा नसाल, पण काही चुका आहे ज्या आपल्याला आवर्जून टाळायच्या आहे. सगळ्यात आधी ज्या पद्धतीने श्रावण महिन्यातही काही नियम अटी असतात ज्याच ज्याचं पालन आपण काही घरात काही चुका केल्या जातात. आता गुरुवार म्हटलं तर माता लक्ष्मीची सेवा करत असतो, उपासना करत असतो, पण ज्याच्याबरोबर काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत तेही करणं महत्त्वाचं आहे. शक्य असेल तर संपूर्ण तुम्ही उपवास करणार असेल तर मांसाहार टाळावा, हा महत्त्वाचा नियम या उपवासाचा आहे. कृपा करून सगळ्या महिलांनी विनंती आहे की घरात मार्गशीर्ष महिन्यात मांसाहार होणार नाही, कारण बघा पहिल्या पाच सहा दिवसांमध्ये तर मल्हारी षडरात्र रोज उत्सव आहे. तेवढ्यात जर आपल्याला मांसाहार करायचाच नाही आहे, ते नाही होत तर लगेच आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. थोडक्यात बघायला गेलं तर आठ पंधरा दिवस तर आपण आपल्या घरातच मांसाहार होणार नाही, त्याच नंतर पंधरा दिवस पाळले तर काय हरकत आहे. कारण काही महिलांचं तर असं आहे की गुरुवारी उपवास पकडला आणि खाण्याच्या वारी जर मांसाहार केला तर चालेल का, तर नाही. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आणि मल्हारी सप्तशतीच्या काही आपण सेवा करणार आहोत, षडरात्रोत्सवमध्ये सुद्धा मांसाहार वर्ज्य आहे आणि गुरुचरित्राच्या पारायणाच्या काळामध्ये सुद्धा अजिबात करायचं नाही मांसाहार. नंतरचे पंधरा दिवस पाळले तर काय बिघडतं, शक्य असेल तर आवर्जून घरात मांसाहार करू नका.
पण अडचण येते ताई, आमच्या घरातील खातात, मी नाही खात, मग आम्ही सेवा नाही करू शकत का? तर सांगून बघायचा प्रयत्न करा. ऐकलं तर चाल चांगले, नाहीतर आपण आपल्या सेवा चालूच ठेवाव्यात. पण कसं होतं ना की आपण खूप नियम पाळून सेवा करतो आणि आता घरा घराचे म्हणतील चला आता तुझं गुरुचरित्राचं पारायण झालं आहे, मग आम्ही खाणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जर मेस चालवत असाल, मेसमध्ये जर नॉनव्हेज करावे लागत असेल तर तुम्ही करू शकता, कारण जिथे पर्याय नसतो आणि त्या कामावरतीच आपलं पोट भरत असतं. घरच्या व्यक्तीने सुद्धा मांसाहार करू नये असं मला वाटतं. तुमच्या घरातील ही समस्या आहे, वाद निर्माण होऊ नये, त्यामुळे तुम्हाला मांसाहार करायचे की नाही ते तुम्ही ठरवा. माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी हा खरंच खूप महत्त्वाचा महिना मानला गेलेला आहे. जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करत असाल तर त्या काळामध्ये पर अन्न खाऊ नये, माहेरचं सुद्धा अन्न ग्रहण करू नये. फक्त घरात जे बनवलेलं आहे सात्विक तेच खावे, कारण आपण संकल्पयुक्त सेवा करत असतो. गुरुचरित्राचं पारायण जर तुम्ही माहेरी करत असाल तर तेथील अन्न खाल्ले तरीही चालेल, असे गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जसं आपण व्रत वैकल्य करत असतो ना, त्याच पद्धतीने आपल्या घरातही आपल्या घरातलं वातावरणही तेवढंच चांगलं शुद्ध असणे महत्त्वाचं आहे. माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी, गुरूंची सेवा करण्यासाठी तुम्ही स्वतःला विलीन करावं. तुम्ही मंत्रमुग्ध होऊन सगळ्या सेवा कराव्यात. कोण काय बोलत आहे किंवा कोण तुम्हाला काहीतरी बोलत आहे, कुणीतरी तुम्हाला नाव ठेवत आहे, याच्यापेक्षा तुमची सेवा महत्त्वाची आहे. तुम्ही ती सेवा प्रॉपर करावी. कोण तुम्हाला काय बोलतं, कुणीतरी तुम्हाला चिडवलं, कुणीतरी तुम्हाला नाव ठेवलं, तर मला असं वाटतं की प्रत्येकाचा लेखाचोखा हा परमेश्वराकडे आहे. आपण त्याला उत्तर देण्यापेक्षा वेळ आल्यावर प्रत्येक गोष्टी त्याला उत्तर देते देत असते. तुमचं काम आहे सेवा करणं, चांगलं करणं, कारण प्रत्येक स्त्री आपल्या कुटुंबासाठीच काहीतरी करत असते. आपला नवरा आहे, आपल्या घरातील व्यक्ती आहे, मुलं आहे, त्यांच्यासाठीच ती करत असते. आता गुरुवारी केस धुवू नये असे म्हणतात. असं केल्यास आपला गुरुग्रह कमजोर होतो असे म्हणतात. त्यामुळे बुधवारी केस धुवून घ्यावेत. शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की शरीर संबंध झाल्यानंतर केस धुवावे, नंतरच देवपूजा करावी. त्यामुळे शक्यतो बुधवारी संबंध होणार नाही याची दक्षता घ्यावी. सुतक विटाळ असेल तर गुरुवारी केस धुवावेच लागतात. तर अशा वेळेस आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद आणि खडा मीठ टाकून केस धुवावे, हे नियम पाळावेत असे शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. बाकी सर्व तुमची इच्छा. त्याचबरोबर गुरुवारी शास्त्रामध्ये असं सुद्धा सांगितलेलं आहे की घराची डीप क्लिनिंग करू नये.
या मागची एक कथासुद्धा आहे, ती मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये जरूर शेअर करेल. त्याचबरोबर गुरुमाऊलींनी सुद्धा सांगितलेलं आहे की गुरुवारी घराची डीप क्लिनिंग करू नये. यामध्ये ताईंनो जाळे काढणे, पंखे साफ करणे, किचनमधील डब्बे रॅक साफ करणे, त्याचबरोबर फरशी पुसणे अशी साफसफाई गुरुवारी करू नये. आता तुम्ही म्हणाल की पूजा करायची आहे त्यामुळे स्वच्छता तर करावीच लागेल, तर आदल्या दिवशी बुधवारी सगळी फरशी पुसून घ्यावी आणि जिथे तुम्हाला पूजा करायची आहे तिथे थोड्याशा पाण्यामध्ये मीठ आणि हळद टाकून त्या पाण्याने तिथली फरशी पुसून घ्यावी. त्याचबरोबर ज्या ताईंना मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हे व्रत पकडायचे आहे त्यांनी त्या दिवशी ब्रह्मचार्याचं पालन करावे, नाहीतर आपण केलेल्या पूजेचं फळ आपल्याला मिळत नाही. पूजेची मांडणी ही तुम्ही सकाळी करू शकता किंवा प्रदोष काळामध्ये करू शकता, फक्त बारा ते साडेबारा या काळामध्ये करू नये. ताईंनो, उपवास पकडून जर कुणाची निंदा, कुणाविषयी वाईट बोलणे, भांडणे करणे, घरामध्ये सुद्धा पतीबरोबर मुलांना मारहाण करणे असे जर होत असेल तर उपवास धरण्याचा काहीही तुम्हाला फायदा होणार नाही. त्यामुळे घरामध्ये आनंदी शांततेचं वातावरण ठेवा. जे मार्गशीर्ष गुरुवार व्रत पकडणार आहे त्यांनी फल आहार घ्यावा. जर गर्भवती स्त्रिया असेल तर त्यांनी शक्य झाले तर फल आहार घ्या, नाहीतर मग खिचडी खाल्ली तरीही चालेल. या उपवासाला भगर चालत नाही किंवा पूजा मांडणी करून ग्रंथ वाचून उपवास नाही केला तरीसुद्धा चालते. जर तुम्हाला मासिक धर्म आला असेल तर ही पूजा दुसऱ्याकडून मांडून घ्या आणि कथा त्यांनी वाचावी व तुम्ही ऐकावी. उपवास मात्र तुम्ही करावा. तर मैत्रिणींनो, आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट्समध्ये श्री महालक्ष्मी नमो लिहायला विसरू नका. धन्यवाद.